शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.
पाऊले चालती पंढरीची वाट, टाळ मृदंग आणि विठू नामाच्या गजरात संपूर्ण महाराष्ट्र विठुमय झाल्याचं पाहायला मिळते. युगे 28 विठेवर उभा असं पंढरपूरच्या विठ्ठलाची ख्याती आहे. पण दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या करवीर नगरीत 32 युगापासून विठ्ठलाचं वास्तव्य असल्याचं सांगण्यात येते. मी सध्या आली आहे प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ इथं. आपण नंदवाळमधल्या विठ्ठलाची आख्यायिका काय आहे, इथलं महत्त्व काय आहे, हे या विशेष भागातून जाणून घेणार आहोत.
दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या करवीर नगरीला पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. करवीर निवासिनी आई अंबाबाई, दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्यासोबतच कोल्हापूरहून अवघ्या 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असणारे नंदवाळ हे अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळला आधी नंदापूर म्हणून ओळखले जायचे. नंदवाळ इथं सुमारे 1200 वर्षापूर्वी श्री विठ्ठल राई रुक्माई मंदिर बांधण्यात आले. हेमाडपंथी शैली असलेल्या या मंदिरातील मूर्ती स्वयंभू असून राई, रखुमाई आणि श्री विठ्ठल अशा 3 दगडी मूर्ती आपल्याला मंदिरात पाहायला मिळतात. 32 युगांपासून श्री विठ्ठल इथं वास्तव्यासाठी आहेत असा उल्लेख करवीर महात्म्य या ग्रंथात केला आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाची ख्याती 28 युगे आहे, तर नंदवाळ इथं 32 युगे म्हणजेच पंढरपूरच्या आधी 4 युगे श्री विठ्ठल नंदवाळ इथं कसे वास्तव्यासाठी आहेत असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर याचं कारण असं की 32 युगांपूर्वी नंदवाळ या ठिकाणी पुंडलिक आई वडिलांची सेवा करीत होता. त्याची भक्ती पाहून त्याला वर देण्यासाठी प्रत्यक्षात पांडुरंग या ठिकाणी अवतरले आणि त्यांनी इथेच वास्तव केला अशी आख्यायिका सांगितली जाते. तसेच रोज रात्री विठ्ठल इथं मुक्कामासाठी येतात असंही म्हटलं जातंय.
भीमराव पाटील, विठ्ठल मंदिर देवस्थान समिती. आषाढी एकादशीला येणाऱ्या सर्व भाविकांचे विठ्ठल मंदिर देवस्थान समिती व ग्रामपंचायत नंदवाळ यांच्यामार्फत आम्ही स्वागत करत आहे.
तसेच उद्या जरी एकादशी असली तरी आज एकादशीचं स्वरूप नंदवाळ नगरीत झालेलं आहे. येणाऱ्या सर्व भाविकांना त्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी सर्व पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत व देवस्थान समिती यांच्यामार्फत सर्व नियोजन केलेलं आहे. तरी ज्या सूचना प्रशासनामार्फत देण्यात आलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचं पालन भाविकांनी करावे. तरी या ठिकाणी पांडुरंग 32 युगापासून आहे व पंढरपूरला 28 युगे आहे. 4 युग आधी असल्यामुळं ह्या पुरातन मंदिर आहे. नंदवाळहून मंगळवारपेठ कोल्हापूरमध्ये, त्यानंतर हम्पी, हम्पीमधून पंढरपूर, पंढरपूरला विठ्ठल गेले अशी आख्यायिका करवीर महात्म्यामध्ये आहे. तशा पद्धतीनं जशी ज्या लोकांना माहिती होईल त्या पद्धतीनं इथं लोकांचा ओढा वाढत आहे. तसेच उद्या येणाऱ्या ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याचं आकर्षण चांदीच्या रथाचं आकर्षण असल्यामुळे 4 ते 5 लाख लोक भाविक येतील अशी अपेक्षा आहे व गर्दी बरीच होणार आहे. येणाऱ्या भाविकांसाठी पाणी, स्वच्छता, रस्ते, दर्शन रांगेचा आमचा 1.8 ते 9 हजार लोक एका वेळेला त्या ठिकाणी उभारू शकतात अशी आम्ही दर्शन रांगेची सोय केलेली आहे. मुख दर्शन लाईन सेपरेट वेगळे आहे व दर्शन रांग वेगळे आहे. तसेच आत येण्याचा व बाहेर जाण्याचा सेपरेट सेपरेट असे <clears throat> दोन वेगवेगळे रोड आम्ही केलेले आहेत व कुणालाही त्रास होऊ नये. येणारे दुकानाची लाईन रस्ता सोडून बाजूला आहे. फक्त आम्हाला ट्रॉफिकचा अडचण आहे ती वाशी, गिरगाव पटावर, नंदवा, जळता या ठिकाणी 2-2 किलोमीटरचं अंतर असून त्या ठिकाणी ड्रायव्हर करून ट्रॉफिक थांबले लोकांना 2 किलोमीटर चालत मंदिरामध्ये यायला लागणार आहे.
माझं संजय बळवंत निकम, नंदवाळ. जसे पहिला एक राजा असायचा आणि ते राजा कसे जगभर राजा असायचा, त्याची एक शेतीमध्ये वाडा असायचा, कारण त्याला जग मग गाव सगळे मग त्रास देत असते आणि त्यांनी विश्रांतीसाठी त्यांनी ते तिथं वाडा बांधलेला होता आणि तिथं ते वस्तीला असायचे. आणि तसेच पांडुरंग इथं निवासस्थान म्हणून ते राहत होते. पण वारकऱ्यांनी त्यांना त्यांनी जिथं कामं जी मग भक्तासाठी ते तिथंपर्यंत गेलेत आणि इथंपर्यंत हुडकून घेऊन सुद्धा इथं त्यांनी शेवटी ते परत एक झाल्यामुळे संध्याकाळी 12 वाजता इथं नेहमीप्रमाणे भगवंत झोपायला असतात आणि ज्याला तिची प्रचिती घ्यायची ती 12 नंतर त्यांनी ती मूर्तीसुद्धा तुम्हाला वेगळे हे मिळणार आणि सकाळी 4ला कायमस्वरूपी इथं भगवंत झोपण्यासाठी विश्रांतीसाठी असतात.
अगस्त्य व लोपामुद्रा यांनी वाशी, गिरगाव, परत वासुदेव अशा ज्या वेळेला करवीर प्रदक्षिणा पूर्ण केली त्यावेळेला विठ्ठल मंदिरमध्ये लोपामुद्रावर त्यांनी वास्तव्य करून या ठिकाणी भेट दिलेली आहे.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.